नमस्कार, मी अनिता, Anurecipeमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर आज आपण बनवूयात कुरकुरीत पॉपलेट फ्राय. सुरुवातीला हे पॉपलेट स्वच्छ धुवून, कापून आणि पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पॉपलेट फ्राय करण्यासाठी लागणाऱ्या मसाल्यासाठी आपण हिरवी मिरची घ्यायची आहे, आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, एक मोठा टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे, त्यानंतर लसूण पाकळ्या आवडीनुसार घ्या आणि पुदिन्याची काही पानं. हे सर्व आपण बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. एका प्लेटमध्ये मी हा मसाला घेते आहे. ज्या प्रमाणात तुम्ही पॉपलेटचे पीस घेणार आहात त्या प्रमाणात हा मसाला घ्यायचा आहे. हा मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला मी सुरुवातीला घेते. त्याच्यात आवडीनुसार मी आता लाल तिखट घालते आहे. तुमच्या चवीनुसार तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही या तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे घरगुती लाल तिखट आहे. याच्यात मी थोडीशी हळद टाकते. हळद ही कमी प्रमाणात घालायची आहे, कारण मग हळद जास्त घातली तर पॉपलेटला रंग येत नाही. त्यानंतर चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. हा मसाला सर्व एकजीव करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित असा एकजीव झाला पाहिजे. हे मी चमच्यानेच करते आहे, कारण मग नं हाताने केलं तर हात पुन्हा लाल तिखटामुळे हुळहुळतात, म्हणून मग मी हे चमच्याने करते आहे. याच्यात मी टोमॅटोची पेस्ट घालते आहे. जर तुम्हाला टोमॅटोची पेस्ट घालायची नसेल, कोकम किंवा लिंबू हे घालू शकता. हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. लिंबू आणि कोकम घातल्यामुळे हा मसाला अधिक असा पाणी असल्यासारखा होतो, त्यामुळे तो पीसेसला लवकर चिकटत नाही, म्हणून मी या ठिकाणी टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे. या पॉपलेटच्या पीसला व्यवस्थित हा मसाला चोळून घ्यायचा आहे. जेवढा चोळता येईल जास्त प्रमाणात तेवढा चोळायचा. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी या पॉपलेटचे पीस केलेले आहेत. वेगवेगळ्या आकारात मी केलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता.
अशा पद्धतीने चोळून लावायचा आहे. मी हे सर्व पीसेसला मसाला लावून घेतला आहे आणि अर्धा तास हे या ठिकाणी मुरवत ठेवलेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये तांदळाचं पीठ आणि त्याच्यामध्ये रवा घालायचा आहे. अर्धा कप तांदळाचं पीठ, अर्धा कप रवा असं मी प्रमाण घेतलं आहे. त्याच्यात मीठ घालूयात आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. यामुळेच आपले पॉपलेट आहेत ते कुरकुरीत होतात. नुसतं तांदळाचं पीठ घेतलं तर एवढा कुरकुरीतपणा येत नाही, म्हणून याच्यामध्ये रवा देखील ॲड करायचा आहे. ही आजची टीप आहे. वरचं जे कोटिंग आहे हेही देखील आपल्याला चवीला पाहिजे, म्हणून थोडंसं याच्यामध्ये लाल तिखट मी घालते आहे. ज्या प्रमाणात रवा आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे त्याच प्रमाणात मीठ आणि लाल तिखट देखील घालायचं आहे. असा हा पसरून घेऊन आता आपले जे पॉपलेटचे पीसेस आहेत ते याच्यामध्ये व्यवस्थित घोळून घ्यायचे आहेत. चारी बाजूंनी व्यवस्थित त्याला हे मिश्रण लागलं पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. असे सर्व पीसेस आहेत त्याला मी हे मिश्रण लावून घेते. ज्या प्रमाणात तुमच्याकडे पॉपलेटचे पीसेस आहेत त्या प्रमाणातच तुम्ही रवा आणि तांदळाचं पिठाचं मिश्रण तयार करायचं आहे. हे सर्व पीसेस आहे यांना मी हा हे मिश्रण लावून घेते. मी तळण्यासाठी गॅसवर फ्राय पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामुळे हे पीसेस आहेत ते लवकर आपले तळले जाणार आहेत. आता मी एक एक करून हे पीसेस याच्यामध्ये घालते आणि छान खरपूस होईपर्यंत या ठिकाणी तळून घेते. तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता. मी या ठिकाणी दोन ते तीन चमचा चमचे तेलामध्येच हे फ्राय करून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी घरी करून पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. सबस्क्राईब विनामूल्य आहे. अशा पद्धतीने हे एका बाजूने छान असे खरपूस तळले गेलेले आहेत. आता आपण दुसऱ्या बाजूने देखील हे व्यवस्थित तळून घेऊयात.
तुम्हाला सर्व पीसेस एकावेळी फ्राय करायचे नसतील तर थोडे थोडे करून हे पीसेस तुम्ही फ्राय करू शकता. तुम्ही पाहू शकता आपली रेसिपी तयार आहे, कुरकुरीत पॉपलेट फ्राय. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर anurecipe या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब विनामूल्य आहे. धन्यवाद.